समाजाचे आज विद्रुपीकरण झाले असून समाजाची जागृती करण्यासाठी लेखकांनी भूमिका घेत लेखन केले पाहिजे, तरच समाज सुधरेल असे मत साहित्यिक श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केले. पुण्याच्या साहित्य सम्राट बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या बहुभाषिक द्विशतकी साहित्य संमेलनामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष थोर विचारवंत श्रीपाल सबनीस प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कै. रामचंद्र बनकर इंग्लिश स्कूल गंगानगर हडपसर येथे आचार्य रतनलाल सोनाग्रा यांच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलन संपन्न झाले. संमेलनाचे उद्घाटक प्रशांतदादा जगताप, वैशालीताई बनकर, सुनील बनकर, संमेलनाध्यक्ष रतनलाल सोनाग्रा, म भा चव्हाण, बबन पोतदार, कवी संमेलनाध्यक्षा प्रतिभाताई मगर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सबनीस पुढे म्हणाले की आज राजकारण, अर्थकारण आणि धर्मकारणही विद्रुप व दूषित झाले आहे. साहित्यिकांनी राज्य राजकारणासाठी सडेतोडपणे लेखनातून विचार मांडण्याची भूमिका घ्यावी. आज समाजातील संस्कृतीचे विद्रुपीकरण झाले असून समाजाच्या शुद्धीकरणासाठी साहित्यिकांची नैतिकतेची भूमिका घेत सत्याची, माणुसकीची भूमिका लेखनातून मांडली पाहिजे. अन्यायाविरुद्ध लढण्याची भूमिकाही साहित्यिकांची असलीच पाहिजे. महापुरुषांनी सत्याचे जागरण आणि समाजाचे प्रबोधन केले, तीच परंपरा साहित्य सम्राटचे सर्वेसर्वा असणारे विनोद अष्टूळ यांनी साहित्य सम्राटच्या माध्यमातून ऐतिहासिक भूमिका पार पाडत तुमच्या आमच्यापर्यंत साहित्यातून समाज जागृती पोहोचवत आहेत. आज स्वारगेट बलात्कारसारख्या घटनेवर सुद्धा राजकारण्यांकडून व व्यवस्थेकडून असंवेदनशील भाषा ऐकायला येते. ह्यासाठी साहित्यिकांनी ह्यावरती कथा, कविता, कादंबरी ह्यातून सत्यनिष्ठ विचार लिहिले पाहिजे. मानवता आणि सत्यशोधक ध्येयवादाला अर्पण करणारा हा अष्टूळ यांचा साहित्य सम्राट मंच आहे. ह्याद्वारे महापुरुष आणि संतांचे हे जीवित कार्य आहे. संमेलनाचे अध्यक्ष रतनलाल सोनाग्रा म्हणाले की आपण साहित्यिकांनी लेखनातून क्रांती केली पाहिजे. आज समाजाला क्रांतीच्या विचाराची गरज आहे. विद्रुपी जगाला जागृत करण्यासाठीच लेखकांनी साहित्यकृतीद्वारे क्रांती केली तरच समाजातील विद्रुपीकरण नष्ट होत समाज सुंदर होईल. संमेलनाची सुरुवात ढोल, लेझीम आणि पारंपरिक वाद्याच्या संगतीत ग्रंथदिंडी जल्लोषात झाली. विद्यार्थ्यांच्या मंचावरील भव्य सांस्कृतिक कार्यक्रमानंतर संविधान ग्रंथाची पूजा, संविधानाची शपथ घेण्यात आली. द्विशतकी साहित्य संमेलनाच्या स्मरणिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. विनोद अष्टूळ त्यांना कलाजीवन बहुउद्देशीय संस्था अमरावती यांच्यातर्फे डॉक्टर अलका नाईक मुंबई यांनी महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान केला. समाजात नाविन्यपूर्ण कार्य करून समाजात ठसा उमटवणाऱ्या व्यक्तींना साहित्य सम्राटचे विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दुसऱ्या सत्रात ग्रामीण कथाकार बबन पोतदार यांच्या अध्यक्षतेखाली कथाकथन पार पडले. त्यामध्ये प्राध्यापक अशोक शिंदे यांनी पाटलानं इटीला पळवलं एकपात्री विनोदी कथा तर पोतदार यांनी बकू मावशी ही हृदयस्पर्शी कथा ऐकून रसिकांना मंत्रमुग्ध केले. ज्येष्ठ कवयित्री प्रतिभाताई मगर यांच्या अध्यक्षतेखाली बहुभाषिक सुप्रसिद्ध कवींच्या मराठी, हिंदी, इंग्रजी कवितांनी अविस्मरणीय असे दोनशेवे राज्यस्तरीय कविसंमेलनात ऐन उन्हाळ्यातही काव्यधारांचा वर्षाची बरसात अधिकच बहरली. या कविसंमेलनामध्ये दिग्गज कवी ब ह मगदूम, प्रवीण कोलंबे, महेंद्र मणिक, सुरेश लोखंडे, सारिका सोमजे, शिवाजी उराडे, डॉ. अनिता जठार, ऐश्वर्या डगावकर इंदोर, सदानंद माळी सांगली, शौकत मुलानी बार्शी, शोभा लोंढे, लक्ष्मण शिंदे भोर, इंदिरा पुनावाला, विद्या सराफ, अलका नाईक मुंबई, माणिकराव गोडसे, राहुल भोसले, गोरख पालवे, निरंजन ठणठणकर, दशरथ दोनभाऊ, नंदकिशोर ठोंबरे नाशिक, वैशाली शितोळे दौंड, श्रुतिशे पाटील बालकवी, बबन सूर्यवंशी, डॉ. पांडुरंग बाणखेले, विजय सातपुते, जयश्री नांदे, गीता लहंगे अशा नव्वद कवी कवयित्री अशा आपल्या आशयघन कविता सादर करत सभागृहातील रसिकांना मंत्रमुग्ध केले. कवी कवयित्रींना आकर्षक सन्मानचिन्ह आणि दोन द्विशतकीय संमेलनाची स्मरणिका देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरयू पवार, कांचन मून, कविता काळे, बाळासाहेब गिरी यांनी तर आभार नानाभाऊ माळी व प्राध्यापक बाबासाहेब जाधव यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने संपन्न झाली.